महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी कर्मचारी, गटप्रवर्तक व राज्य कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्य शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्तीवेतन व त्यावरील डी ए वाढ, त्याचबरोबर निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतके कौटुंबिक निवृत्तीवेतन व त्यावरील डी ए वाढ मिळणार आहे. गटप्रवर्तकाच्या मानधनामध्ये वाढ. राज्यातील आरोग्य विभागांतर्गत कार्यरत गटप्रवर्तकाच्या मानधनामध्ये चार हजार रुपयाची वाढ करण्यात आली आहे. गटप्रवर्तकांना क्षेत्रीय भेटी तसेच अंशावरील पर्यवेक्षणाच्या दृष्टीने दौरे करावे लागतात. यामुळे गटप्रवर्तकाच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. दीड अंगणवाडी सेविकांचा मुख्यमंत्र्याला थेट सवाल, दीड हजार रुपयात काय होतं? अंगणवाडी सेविका सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का? महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळते असं सरकारचं म्हणणं आहे. पण प्रदीर्घ काळापासून मानधनवाढीसाठी आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविका योजनेबाबत नाराजी बोलून दाखवली आहे. अंगणवाडी सेविका अतिशय कमी पगारात काम करतात. पगारवाढीसाठी आंदोलन झाली, पण सरकारने कोणतीही दखल न घेता दीड हजार रुपये महिलांना देऊन आमच्या तोंडाला पानं पुसल्याचा आरोप अंगणवाडी सेविकांनी केला आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.